विभागीय स्तरावरील लोकशाही दिनाचे जून महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी 10 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर नियमित विभागीय लोकशाही दिन संपल्यानंतर विभागीय महिला लोकशाही दिनाचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. तक्रार करण्यासाठीचे अर्ज विहित मुदतीत नमुना प्रपत्र 1 क मध्ये 2 प्रतीत आवश्यक त्या कागदपत्रांसह विभागीय आयुक्त कार्यालयाचे आवक शाखा प्रमुख नायब तहसीलदार यांच्याकडे स्वीकारण्यात येणार आहेत. विहित नमुना अर्ज प्रपत्र 1 क आवक शाखेत उपलब्ध करून देण्यात आला आहे. विभागीय महिला लोकशाही दिनासाठी पीडित महिलांनी विहित नमुन्यातील मुदतपूर्व अर्ज विभागीय उपायुक्त महिला आणि बाल विकास खोकडपुरा छत्रपती संभाजीनगर तथा सदस्य सचिव यांच्याकडे सादर करावेत. अर्जाच्या 2 प्रती विभागीय लोकशाही दिनाच्या दिवशी विभागीय आयुक्त यांच्याकडे समक्ष पुन्हा सादर कराव्यात. तसेच ज्यांनी यापूर्वीच्या विभागीय स्तरावरील लोकशाही दिनी तक्रार अर्ज दिलेले असतील परंतु त्यांचे प्रकरणात अद्याप कार्यवाही झाली नाही, अशा प्रकरणात त्यांना पुन्हा अर्ज देता येणार नाही. जिल्हा स्तरावरील लोकशाही दिन कार्यक्रमात ज्या प्रश्नांची सोडवणूक होऊ शकली नाही किंवा या प्रश्नांबाबत जिल्हास्तरीय लोकशाही दिनांत तक्रारदाराचे समाधान झाले नाही असे सर्व प्रश्न विभागीय स्तरावरील लोकशाही दिनामध्ये घेण्यात येणार आहेत, असे विभागीय आयुक्त कार्यालयाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे.